नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवली कच्ची केळी आणि उकडलेल्या बटाट्यापासून उपवासाचा चिला. तीन कच्ची केळी सोलून घेतली आणि ती किसणीने किसून घेतली आहे. दोन बटाटे उकडून घेतले आहे, त्याची साल काढून आपण ते सुद्धा किसणीने किसून घेतलेले आहेत. तर अतिशय पोटभरीचा असा उपवासाचा चिला बनतो. यामध्ये तीन चमचे शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालून घेतलेलं आहे आणि दोन तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं याची आपण पेस्ट बनवून घेतली आहे. दोन चमचे पेस्ट मिरचीची घालून घेतली आहे. एक चमचा यामध्ये आपण जिरं घालून घेतलं आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं. सर्व साहित्य हाताने छान मिक्स करून घ्यायचं आणि हे आपल्याला पॅनवर थापून घ्यायचं आहे. तुम्ही बटर पेपर किंवा पोळपाटावर थापून यामध्ये घालू शकता. मी हातानेच घालून थापून घेतला आहे आणि दोन्ही बाजूने छान तेल घालून लो ते मीडियम आचेवर आपल्याला चिला शेकून घ्यायचा आहे. तर अतिशय पौष्टिक आणि चवीलाही भन्नाट असा उपवासाचा चिला बनून तयार होतो. तुम्हीसुद्धा करून बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.